नमस्कार, मी प्रतीक्षा, Awaaz India मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. तर एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडींवर. राज्य मंत्रिमंडळाच्या आज झालेल्या बैठकीत सामाजिक न्याय, ऊर्जा, कामगार, आदिवासी विकास, नगर विकास आणि विधी आणि न्याय विभागाशी संबंधित अनेक महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले. सामाजिक न्याय विभागाच्या निर्णयानुसार संजय गांधी निराधार आणि श्रावणबाळ योजनेअंतर्गत दिव्यांगांच्या अर्थसहाय्यात 1000 रुपयांची वाढ करण्यात आली असून लाभार्थ्यांना दरमहा 2500 रुपये मिळणार आहेत. तर ऊर्जा विभागाने महानिर्मिती कंपनीच्या औष्णिक विद्युत केंद्रातील राखेच्या वापराबाबतचे धोरण देखील निश्चित केले आहे. तर कामगार विभागाने महाराष्ट्र दुकाने आणि आस्थापना अधिनियम 2017 तसेच कारखाने अधिनियम 1948 मध्ये सुधारणा मंजूर केली आहे. मुंबईतील आणिक डेपो, वडाळा ते गेटवे ऑफ इंडिया या मेट्रो मार्गिका 11 प्रकल्पास मान्यता दिली असून तसेच पुणे ते लोणावळा लोकलच्या तिसऱ्या आणि चौथ्या मार्गिका प्रकल्प खर्चाची तरतूद देखील करण्यात आली आहे. मराठा समाजाला आरक्षण मिळावे या मागणीसाठी मुंबईत उपोषणाला बसलेले मनोज जरांगे पाटील यांना मोठा दिलासा मिळालाय. राज्य सरकारने अखेर हैदराबाद गॅझेट लागू करण्याचा निर्णय घेतला असून त्याबाबतचा GR काल जारी करण्यात आलाय. जरांगे बोलताना म्हणाले की मराठ्यांची जीवाची बाजी लावून अखेर ही लढाई जिंकली आहे. तर खूप प्रतीक्षा पाहिली, पण ही लढाई लढून मराठ्यांनी शेवटी यश आपल्या पदरात पाडून घेतलंय. आतापर्यंत मिळालेल्या यशाचं सर्व क्रेडिट हे मराठा समाजाला देतो, त्यांनीच हे सगळं यश मिळालं आहे, मी मानपात्र आहे. पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाडा सगळे मराठा आरक्षणात जाणार, त्याच्यात तीळ मात्र देखील शंका नाही. या लढाईत मराठा समाजाने धीर आणि संयम राखलाय. ज्यांची नोंद नाही त्यांच्यासाठी गॅझेटियर लावावा, मराठवाड्यात एकही मराठा आरक्षण विना राहणार नाही, असं मनोज जरांगे पाटील यांनी म्हटलंय. मराठा आरक्षणासाठी हैदराबाद गॅझेटियर लागू करण्यासंदर्भात राज्य सरकारनं शासन आदेश काढल्यानंतर ओबीसी समाजाचे नेते छगन भुजबळ यांनी मराठा आरक्षणासंदर्भातील GR वरून राज्य सरकार विरोधातच नाराजी व्यक्त करत राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीवर बहिष्कार टाकलाय. त्यांनी म्हटलं, काल सरकारने जो GR काढलाय त्याबद्दल आमचे ओबीसी नेते आणि कार्यकर्ते यांच्या मनात फार मोठ्या शंका आहेत. त्यामुळे आम्ही कोण हरलं का, कोण जिंकलं का याचा विचार करत आहोत. आम्ही याबाबत कायदेशीर सल्ला घेत आहोत. उपसमितीला निर्णय घ्यायला अधिकार आहे का हा देखील प्रश्न विचारला जातोय. तर राज्य सरकार असा निर्णय घेईल याची अपेक्षा आम्हाला नव्हती, असं छगन भुजबळ यांनी यावेळी म्हटलंय. मराठा आरक्षणाचे शासकीय परिपत्रक सध्या कळीचा मुद्दा झालाय. या GR वर मराठा समाजातून परस्पर विरोधात प्रतिक्रिया येत असतानाच आता ओबीसी नेत्यांनी सुद्धा त्याबाबत उघड प्रतिक्रिया द्यायला सुरुवात केली आहे. हैदराबाद आणि सातारा गॅझेटमुळे खेळ पालटणार असल्याचं सध्याचं चित्र आहे. त्यांच्या कुणबी नोंदी सापडल्या त्या मराठ्यांचा प्रवेश सुकर असल्याचं सध्याचं चित्र आहे. त्यावर काँग्रेसचे ज्येष्ठ नेते विजय वडेट्टीवार यांनी थेट प्रतिक्रिया दिली आहे.
मुंबईत मनोज जरांगे यांच्या नेतृत्वाखाली मोठ्या प्रमाणात मराठी बांधव आले. त्यांच्या मागण्या होत्या आरक्षणासंदर्भात. पावसात चिखलात मनोज जरांगे आणि त्यांची लोक आंदोलन करत होते. काल सरकारने त्यांच्या मागण्या मान्य केल्या. याबाबत जरांगे समाधानी असतील तर आम्ही समाधानी आहोत असं संजय राऊत यांनी म्हटलंय. शेवट गोड झालेला आहे आणि स्वतः आंदोलकांनी गुलाल उधळलेला आहे. मनोज जरांगे पाटील यांचं समाधान तर सगळ्यांचं समाधान आहे. त्यांच्या यातना क्लेश सरकारने संपवल्या असतील, आम्ही सरकारचं सुद्धा अभिनंदन करतो असं संजय राऊत यांनी यावेळी म्हटलंय. तर मी देवेंद्र फडणवीस यांच्या संयमाचं कौतुक करीन. आंदोलक नेत्यांनी फडणवीस यांच्यावर जहरी भाषेत टीका केली. त्याचवेळी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी संयम सोडला नाही, हे कौतुकास्पद आहे असं देखील संजय राऊत यांनी म्हटलंय. मराठा आरक्षणावर डॉक्टर बबनराव तायवडे यांनी सांगितलंय की ओबीसींच्या आरक्षणाला कुठेही धक्का लागलेला नाहीये. शासन निर्णयामुळे राष्ट्रीय ओबीसी महासंघ समाधानी आहे. सरसकट कुणब्यांची प्रमाणपत्र निर्गमित करण्याचा हा शासन निर्णय नाही. ज्या व्यक्तीला कुणबी मराठा किंवा कुणबी मराठा जातीचं प्रमाणपत्र हवं आहे त्या व्यक्तीला सध्याच्या प्रचलित पद्धतीमधूनच जावं लागेल. हैदराबाद गॅझेटियर लागू झाला तरी त्यात वैयक्तिक नोंदी नाहीयेत, फक्त आकडा दिलेला आहे. त्यामुळे त्या आकडेवारीच्या आधारे काही पुरवता येणार नाही. 58 लाख लोकांचं ओबीसी मध्ये आगमन होणार असल्याचा समज चुकीचा आहे. जोपर्यंत सरकार चर्चा करत नाही आणि मागण्या मान्य करत नाही तोपर्यंत आंदोलन सुरू राहणार. सरकारशी चर्चा झाल्यानंतर आंदोलनाची पुढील दिशा ठरवली जाईल. सरकारने मनोज जरांगे यांच्या मागण्या मान्य करत थेट GR काढल्याने ओबीसीमधील रोष वाढताना दिसतोय. या बेकायदा आंदोलनाला उभे करण्याचे काम जर कोणी केलं असेल तर ते थेट शरद पवार यांनी केलंय. त्यांना सपोर्ट केला. सुप्रिया सुळे यांनी थेट सपोर्ट केला. शरदचंद्र पवार पक्षाचे खासदार बजरंग सोनावणे यांनी सपोर्ट केला. तर या ओबीसी आरक्षण विरोधी लढ्याला थेटपणे विजयसिंग पंडित, प्रकाश सोळंकी या अजित पवारांचे आमदारांनी देखील सपोर्ट केला. रोहित पवारांचा IT sale हा मनोज जरांगे यांचं आंदोलन चालवत होता, हे राज्यातील ओबीसींना माहीत आहे. पवार कुटुंबियांनी ओबीसींचं आरक्षण संपवल्याचा थेट आरोप देखील लक्ष्मण हाके यांनी यावेळी केला. मराठा आरक्षण प्रश्नावर फडणवीस सरकार अडचणीत यावं यासाठी शरद पवार, उद्धव ठाकरे, संजय राऊत, रोहित पवार, सुषमा अंधारेंनी पाण्यात देव बुडवून ठेवले आहे. तर देवा भाऊची इच्छा मराठा समाजाला आरक्षण देण्याची होती, त्यांनी दिलं. प्रश्न हा पडतो की महायुतीच्या सरकारने आरक्षण दिल्यानंतर आमचे विरोधक त्याचं स्वागत करतील असं वाटलं होतं. सुषमा अंधारे सारख्यांना आरक्षणाचा प्रश्न निकाली फडणवीस सरकारने काढला, हेच फार मोठं दुःख झालं असेल असं भाजपचे प्रदेश प्रवक्ते राम कुलकर्णी यांनी म्हटलंय.
अंडरवर्ल्ड डॉन अरुण गवळीची 18 वर्षानंतर नागपूर तुरुंगातून सुटका करण्यात आली आहे. सर्वोच्च न्यायालयाकडून जामीन मंजूर केल्यानंतर आज त्यांची सुटका झाली. अंडरवर्ल्ड डॉन अरुण गवळीला सर्वोच्च न्यायालयाने जामीन मंजूर केलाय. तर अरुण गवळीला मुंबई शिवसेना नगरसेवक कमलाकर जामसांडेकर यांच्या हत्येप्रकरणी नागपूर मध्यवर्ती कारागृहात जन्मठेपेची शिक्षा झाली होती. राज्याच्या काही भागात पावसाने धुमाकूळ घातलाय तर काही भागात त्यांनी विश्रांती घेतली आहे. अशातच राज्यात मंगळवारी मान्सून सक्रिय झाला असून पुन्हा संपूर्ण राज्यात जोरदार पाऊस सुरू होण्याची शक्यता आहे. 3 ते 5 सप्टेंबर पर्यंत कोकण, मध्य महाराष्ट्राला अतिवृष्टीचा तर विदर्भ, मराठवाड्याला मुसळधार पावसाचा अंदाज वर्तवण्यात आलाय. दरम्यान पुणे, सातारा आणि कोल्हापूरच्या घाटमाथ्यावर पावसाचा ऑरेंज अलर्ट देण्यात आलाय. मध्य महाराष्ट्र, कोकण, गोवा किनारपट्टीसह मराठवाडा आणि विदर्भात जोरदार पाऊस पडण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. महाराष्ट्रात वाढलेल्या पावसाचा जोर सप्टेंबरच्या सुरुवातीलाही कायम राहणार आहे. हवामान विभागाने सप्टेंबरमध्ये देशात दीर्घकालीन सरासरीच्या 109% जास्त पावसाचा अंदाज वर्तवला आहे. गणेशोत्सवानिमित्त मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या घरी आज महायुतीतील आमदारांसाठी स्नेहभोजनाचं आयोजन करण्यात आलंय. मुख्यमंत्र्यांच्या घरी होणाऱ्या या स्नेहभोजनाच्या कार्यक्रमाला उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेही उपस्थित राहणार आहेत. मराठा आरक्षणाचा विषय यशस्वीरित्या निकाली काढल्यानंतर पहिल्यांदाच तीनही पक्षाचे प्रमुख नेते एकाच कार्यक्रमात दिसणार आहेत. मुख्यमंत्र्यांच्या वर्षा या निवासस्थानी आज सायंकाळी हा कार्यक्रम आयोजित करण्यात आलाय. कोल्हापुरातही गणेश भक्तांनी आपल्या लाडक्या बाप्पाला निरोप दिला. मात्र याच दरम्यान कोल्हापूरच्या फुलेवाडीमध्ये एक भावनिक क्षण बघायला मिळाला. तिथे एक चिमुरडी मुलगी तिच्या वडिलांसह आणि कुटुंबियांसह गणपती विसर्जनासाठी आली होती घरी, पण तिला बाप्पाला सोडवतच नव्हतं. गणरायाची आरती करून त्याला निरोप देण्याची वेळ जवळ आल्यावर त्या चिमुकलीच्या डोळ्यातून घळाघळा पाणी वाहायला लागलं. बाप्पा बाप्पा पाण्यात बुडतोय, त्याला बाहेर काढणार अशी निरागस विनवणी ती तिच्या वडिलांकडे करत होती. तिच्या वडिलांनी जवळ घेत तिची कशीबशी समजूत काढली, पण गणरायाचे विसर्जन करावेच लागते, तो पुढल्या वर्षी येईनच ना, हे समजावताना तो बापही भावूक झाल्याचं दिसून आलं. या लहान मुलीचा व्हिडिओ सध्या कोल्हापुरात सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल होतोय.
काय झालं? येतो वर येतो की आणतो मी, आणतो, थांब ना, लगेच रडायचं नाही. नाही, आलं ना, आला ना वर, वर आला की नाही, आला की नाही, आला की नाही? मी आता गणपतीला घेऊ का तुला घेऊ? कुणाला घेऊ सांग? तू टाक.
दिल्लीच्या प्रसिद्ध अक्षरधाम मंदिरात आज 3 सप्टेंबर 2025 रोजी दोन मोठे उत्सव एकाच वेळी साजरे करण्यात आले. अक्षरधाम मंदिरात जलझुलनी एकादशी आणि गणपती विसर्जन हे उत्सव उत्साहात साजरे करण्यात आले. या दोन्ही कार्यक्रमांमध्ये सहभागी होण्यासाठी अनेक भक्त आणि संत महंत मोठ्या संख्येने मंदिरात आले होते.
जलझुलनीएकादशी हा उत्सव उत्तर भारतात खूप मोठ्या प्रमाणात साजरा होतो. अक्षरधाम मंदिरात दरवर्षीप्रमाणे यावेळीही तो मोठ्या उत्साहात साजरा केला. यासाठी मंदिराच्या सभागृहात एक खास कृत्रिम तलाव बनवला होता. त्यात देवाच्या लहान मूर्तींना पाण्यातून फिरवण्यात आलं. याला जलविहार असं म्हणतात. तर देवाच्या मूर्तीला पालखीतून वाजत गाजत मिरवणूक काढण्यात आली. तर या होत्या आजच्या ठळक घडामोडी. अशाच ठळक घडामोडींसाठी पाहायला विसरू नका Awaaz India Marathi.